रायगडच्या रोहामध्ये कोचुवेली एक्सप्रेस थांबा मंजूर झाल्यानंतर त्याच्या उद्घाटन प्रसंगी हिरवा झेंडा दाखविताना सध्या रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असताना, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असताना खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता भरत गोगावले यांना टोला लगावला. गावात नाही पद आणि मला म्हणा गणपत असा टोमणा मारत माझे तसे नाही, मला दिल्लीत सुद्धा पद आहे, म्हणून पहिल्यांदाच अशा पद्धतीचा थांबा रोहासारख्या ठिकाणी मिळाला असा मिश्किल टोला लगावला.
यासाठी आपण काय काम करतो आणि हे सुद्धा पत लागते. आता अनेक जण म्हणतात गावात नाही पद आणि नाव हो गणपत, आमचं तसं नाही, मला दिल्लीमध्ये सुद्धा पद आहे, म्हणून पहिल्यांदाच अशा पैचा थांबा या ठिकाणी मिळाला. लोकजीवनामध्ये लोकांच्यासाठी काय काम करावं लागतं याच्या संवेदना मनामध्ये असाव्या लागतात, लोकांची सेवा करण्याची कल्पकता असावी लागते आणि ती कल्पकता अनेक अनेक पातळीवरती भारत सरकारकडनं आम्ही काय आणू शकतो, राज्य सरकारकडनं काय आणू शकतो, आम्ही अधिक मोठ्या प्रमाणावरती काय करता येऊ शकेल. मी एक पत्र दिलं पंतप्रधान महोदयांना, मला आभार मानायचे आहेत पंतप्रधानांचे. 60 कोटी रुपयाचं दिवेआगरला आली गाडी पंतप्रधान महोदयांच्या कार्यालयातून पत्र आलं माझ्या नावाने की या प्रस्तावाला राज्य आणि भारत सरकारच्या निधीतून 60 कोटी रुपयाचं तारापोरवाला अक्वारियमच्या पेक्षा जास्ती अत्याधुनिक अशा प्रकारचं अक्वारियम आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होत आहे. शेवटी मन आणि संवेदना असाव्या लागतात. मी सांगितलं की पदं येतात जातात, तुम्ही काय काम करता त्याच्यावरती कवित्व असतं, तुम्ही किती काळ जगलात त्यापेक्षा तुम्ही जगलेल्या कालावधीमध्ये काय काम केलं हे महत्त्वाचं असतं. या रेल्वेचं तमाम रोहेकरांच्या वतीने स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.